पण अचानक गेट वाजलं आणि बघितलं तर बघा नवरदेव आलेत आता कटेगा. आणि आज ना मी बनवणार आहे उडदाचं घुट. असं एकदा तुमच्याकडे हे झाड आलं गलांड्याचं, म्हणजे आमच्या इकडे गलांडाच म्हणतात. मी तुमच्यासोबत मस्त अशी पारंपरिक उडदाच्या घुट्याची रेसिपी शेअर करणार आहे. त्यामुळं ती रेसिपी तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण ही रेसिपी इतकी भारी लागते ना, तुम्हाला जर तोंडाची चव वाढवायची असेल आणि काहीतरी थंडीत हेल्दी खायचं असेल तर ही उडद्याच्या घुट्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उद्याचा व्लॉग शक्यतो माझा हा असेल की माझं जे लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षातल्या ज्या काही माझ्या साड्या किंवा लग्नाच्या साड्या आहेत, म्हणजे पहिल्या सणांच्या ज्या साड्या आहेत ना त्या खूप होत्या, पण आत्ता सध्याला माझ्याकडे काही आहेत काही नाहीत आणि त्यातल्या इथं मी काढून ठेवलेत. तर एका ताईंची कमेंट होती मागच्या वेळेस मी प्रश्न केला त्यांना हे कपाट आवरताना की तुम्हाला माझं साडी कलेक्शन बघायला आवडेल का, तर त्या हो बोलल्या, म्हणजे कमेंट टाकली की हो ताई दाखवा म्हणून. तर म्हटलं निदान निदान एवढ्या तरी, म्हणजे ज्या आपल्या पहिल्या, म्हणजे ह्या साड्या माझ्या जवळजवळ 16 वर्ष पूर्ण झालेत, आता लग्नाला 17 वर्ष लागले, म्हणजे पूर्ण होतंय आता जवळजवळ नवीन वर्षामध्ये येत्या. आणि म्हटलं या ज्या साड्या आहेत माझ्या आत्तापर्यंत कशा आहेत त्या तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला मिळतील. खरं तर हा व्लॉग मी आजच अपलोड करणार होते, पण हे बघा इथं पाठीमागं खिडकीतून नाही दिसणार तुम्हाला, तिथं ते डीजेचं मशीन लावले आणि त्याचा एवढा आवाज येतोय, सकाळपासून त्यांचं रिपेअरिंग चालू आहे, एका ठिकाणी वास्तुशांतीची पूजा चालू आहे, त्याचे मंत्र वेगळेच ऐकायला येतात. त्यामुळे मग मला तो व्लॉग काय आता ह्याला मला व्हॉइस ओव्हर करता येणार नाही, ह्या साड्यांना तुम्हाला तोंडीच समोर बोलून दाखवता येईल. जसं रेसिपीला एखाद्या वेळेस बाहेरचा आवाज असेल तर आपण आवाज म्यूट करून नंतर त्याला व्हॉइस ओव्हर करून पण ती व्हिडिओ मी टाकू शकते, पण ह्या साड्यांच्या ह्याला मी तुम्हाला टाकू शकत नाही. त्यामुळे माझं असं आहे की इथला आवाज पाठीमागचा बंद झाला की हा व्लॉग शूट करायचा आहे आणि तुमच्यासोबत शेअर करायचा. तर चला मस्त अशी उडद्याच्या घुटाची रेसिपी तुम्ही बघा आणि तुम्हाला आवडली ना तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ आवडली तर लाईक करा. आणि चला मग रेसिपीला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. ही आहे उडदाची डाळ आणि आज ना मी बनवणार आहे उडदाचं घुटं. तर साधारणतः 2 मूठ इतकीच ही मी डाळ घेतली आहे आणि गॅसवरती इथं कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर ही डाळ आहे ना मी धुवून त्याच्यामध्ये शिजवून घेणार आहे. ह्याला फक्त थोड्या 2 शिट्ट्या जास्त करून घ्याव्या लागतात, कारण उडदाची डाळ आहे ना पटकन शिजली जात नाही. आणि हे घुट आहे ना थंडीच्या दिवसात आवर्जून खावं, कारण आपल्या शरीरामध्ये एकतर ही उडदाची डाळ आहे ना पचायला जड असते आणि थंडीत कुठल्याही जड असणाऱ्या गोष्टी खाल्ल्या तर काहीच प्रॉब्लेम येत नाही आपल्याला. आणि दुसरी गोष्ट, उडदाची डाळ खाल्ल्यामुळं नॉनव्हेज न खाणाऱ्यांनी तरी खावेच अवश्य उडदाचं घुटं, कारण याच्यामुळं काय होतं आपल्या शरीरातल्या मांसपेशी वाढतात. तर आता ना ही डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजवून घेते.
डाळ आता कुकरमध्ये टाकून घेतली आहे. तर ह्याच्यात टाकणार आहे मी चिमटभर हळद आणि थोडंसं चवीपुरतं थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण आपण भाजी करताना परत मीठ टाकणारच आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून 5 शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ कुकरला शिजतीये तोपर्यंत या भाजीला लागणारं वाटण करून घेऊया. त्यासाठी 10-12 लसणाच्या पाकळ्या, 10-12 हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर असं सगळं मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि आता बघू शकता कुकरला लावलेली डाळ आपली किती छान शिजली आहे. हे एक्स्ट्राचं जे पाणी दिसतंय ना ते साईडला करायचं आणि नंतर आपल्याला ही डाळ पळीच्या मदतीनं छान घोटून घ्यायची आहे. आणि आत्ता बघू शकता मिक्सरमध्ये सगळं बारीक केलेलं वाटण तर तुम्हाला मी दाखवलं. त्यानंतर कढईमध्ये पोहे खाण्याचे 4 चमचे तेल आहे ते गरम करण्यासाठी ठेवलं आणि तेलात बघा छान अशी मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडू द्यायचं आणि तेलात मोहरी जिरी तडतडली की त्यानंतर 6 ते 7 लसणाच्या बारीक कट करून पाकळ्या टाकून घ्यायच्यात. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानंसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचेत. आणि त्यानंतर हे मिक्सरमध्ये जे काही आपण वाटण केलं होतं ते साधारणतः ह्या मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत 2 मिनटं तेलात छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. मिरचीचा लसणाचा कच्चापणा गेला की हे घुटं खूप भारी लागतं. त्यानंतर थोडीशी मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे, कारण आपण ज्यावेळेस डाळ शिजवत होतो ना तेव्हासुद्धा हळद मिक्स केलेली होती. आणि आत्ता टाकणार आहे चिमूटभर हिंग. हिंग तुम्ही अवश्य टाका चिमूटभर, खूप भारी लागतं हे घुटं. त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं पाणी मी जे मिक्सर जार होतं त्याच्यामध्ये काढून घेतलं होतं ते फोडणीत ओतलं आणि तोपर्यंत मस्त अशी आपली त्या पाण्याला उकळी येते तोपर्यंत जी डाळ होती ना खाली शिल्लक राहिलेली ती छान घोटून घेतलेली आहे. आणि आत्ता बघू शकता तुम्ही कलर तर आपल्या या उडदाच्या घुट्याला किती भारी आलाय. खरं तर थंडीमध्ये खाण्यासाठी आणि एरवीसुद्धा काही वेळेस आपण महिन्यातून 1.5 महिन्यातून इतर सीझनमध्ये सुद्धा हे घुटं करून खाणं खरंच आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आणि फायदेशीर आहे. आणि बघा कसलं भारी दाटसर एकदम उडदाचं घुटं झालंय. आणि खरं सांगू का, ही व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करत असताना हे उडदाचं घुटं मी अगोदरच खाल्लेलं होतं. इतकं छान झणझणीत असं उडदाचं घुटं झालेलं होतं. तर आजची ही रेसिपी आहे ना पारंपरिक पद्धतीनं मी करून दाखवली, तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली केल्यानंतर हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडलं असेल आजचं घुटं तर लाईकसुद्धा करा. रेसिपी तर तुम्ही पाहिलीच असेल. त्यानंतर बाहेर आले का तर काल परवाच्या एका कमेंटमध्ये एका ताईंची म्हणजे कमेंट होती की या गलांड्याची रोपं वगैरे आहेत का माझ्याकडं म्हणून. तर आता सध्याला तर रोपं नाही आहेत, पण त्यांनी असं विचार म्हणजे त्यांना मला असं वाटलं की सांगावं की याची रोपं तयार कशी करायची घरच्या घरी. तर म्हटलं ते व्हिडिओतून दाखवावं. तर एक मिनटं अगोदर खुरपं कुठं ठेवलं आहे ते मी बघते तुम्हाला, म्हणजे हुडकते, नंतर तुम्हाला ते रोपं कशी तयार करायची ते दाखवते.
खुरपं सापडलंय मला आणि इथं गलांड्याचं रोप आहे आणि त्याला झाडाला काही फुलं वाळलेत, तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे व्यवस्थित दिसेल ते तुम्हाला. आणि कसं लावायचं अगदी सोपी पद्धत आहे. आणि घरच्या घरी तुम्ही असं एकदा तुमच्याकडे हे झाड आलं गलांड्याचं, म्हणजे आमच्या इकडे गलांडाच म्हणतात, एकदा जर हे झाड आलं ना तुमच्याकडं तर त्याची फुलं तुम्ही परत नंतर तीच किती तर वेळा पेरून रोपं तयार करू शकता. आणि अगदी एका म्हणजे फुल जर तुम्हाला सुकलेलं, चांगलं सुकलेलं झाडावरती किंवा असं कुठं भेटलं ना तर तुम्हाला त्याच्यापासून तुम्ही किती पण एक फुल जरी तुम्ही पुरलं तर 7 ते 8 रोपं किंवा काय काय वेळेस 10-15 सुद्धा रोपं उगवतात. तर दाखवते तुम्हाला. तर ही आपली गलांड्याची रोपं आहेत. आता तुम्ही तुमच्या इकडं काय म्हणते ते कमेंटमध्ये मला जरी सांगितलं तरी चालतंय. तर हे अशा पद्धतीचं फुल आहे ह्याचं, हे बघा. आणि हे झाडावरती ज्यावेळेस आपण तोडत नाही त्यावेळेस हे अशा पद्धतीनं फुल सुकतं पूर्णतः. एकच मिनटं. हे झाडावरती फुल सुकलं ना हे असं दिसतं. एक 4-5 फुलं तुम्ही अशी झाडाला सुकून द्यायची. आणि ही फुलं काय करायची किंवा ह्याच्यापेक्षा थोडं कमी सुकलेलं असलं तरी चालतंय, पण ही झाडावरती चांगली सुकलेली ही बघा ही फुलं आहेत. तर आता ही फुलं काय करते मी अशी तोडून घेते. ही खूप काटेरी फुलं असतात आणि टोचतात बरं का भयंकर. आणि आता हे फुल मी तोडून घेतलंय. आता हे फुल तोडल्यानंतर मी इथं खुरप्याच्या मदतीनं काय करणार, मातीत थोडंसं इथं उकरायचं आणि जास्त नाही खोल न्यायचं. आणि बघा हे फुल आहे ना आहे असं आपल्याला जमिनीत इथं ठेवायचं आणि फक्त थोडीशी माती ढकलायची, अगदी थोडी माती ढकलायची, आपल्याला जास्त माती नाही ढकलायची. तर तुम्ही आता बघितलंच असेल तिथं फारच ऊन लागतंय, कारण आता जवळजवळ 12:30 1 होत आलेत घरातलं काम करता करता. त्या दोघींना सोडून आले आणि नंतर रेसिपी तर अगोदरच सकाळ सकाळी शूट करून ठेवली होती, ती तुमच्यासोबत शेअर केली. आणि आता बघा तिथं दाखवलं मी तुम्हाला, तर ऊन पडलंय त्यामुळे 12 वाजत आलेत. आणि तिथं ते उकरली माती थोडीशी मी आणि तिथं ते फुल पुरलं. तर आता त्याला थोडंसं पाणी टाकायचं, तुम्ही जास्त पाणी टाकायचं नाही. आणि त्या फुलातून ना साधारणतः एका फुलातून खूप सारी रोपं उगवतात आणि ती रोपं आहेत ना चांगली एक ईत उंचीची होईपर्यंत एकाच जागी राहून द्यायची. एकाच जागी जरी 8, 10, 2 जरी रोपं, एक जरी रोपं एक जरी राहिलं तर तिथंच राहणार, किंवा कुंडीत पण अशा पद्धतीनंच तुम्ही ते रोप पुरुष. तर बघा तुम्हाला व्हिडिओ तर दाखवत होती मी फुल कसं लावायचं, पण अचानक गेट वाजलं आणि बघितलं तर बघा नवरदेव आलेत आता कटेगा. <laughs> तर आमच्या दिराचा आहे उद्या टिळा, लवकरच मस्त असं तुम्हाला व्लॉग येतीलच लग्नाचे, सगळ्या कार्यक्रमाचे बघायला मिळतील. तर झाडाचं सांगत होते मी तुम्हाला, तर असंच कुंडीत पण एक फुल तुम्ही चला घरात फुल लावू शकता कुंडीत पण. आणि त्याची रोपं तयार झाली, एक एक इथपर्यंत मोठी झाली ती रोपं की तुम्ही सेपरेट करून सुद्धा ती रोपं तुम्ही सगळीकडे लावू शकता. तर असो आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हो का असं असतं. आता बायको आल्यावर पण तुम्हाला व्लॉग बघायला मिळतील बरं का, अशा कॅडबरी येतात का.
आणि ही चौघाच्या नावाच्या चार कॅडबरीज नेहमीच असते आम्हाला आमच्या दिराकडनं. पण मी त्यावेळेस पण व्हिडिओ सांगणार यांचं की आता आणत नाहीत कॅडबरी आम्हाला. आता आम्ही त्यांच्या बायकोला घेऊन जाणार लग्न झाल्यावर. तर असो, नंतर भेटू छानशा ब्लॉग सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.